एकोणीस फेब्रुवारी आपल्या हिंदुस्थानचा विचार केला तर अतिशय महत्त्वाचा दिवस. हिंदवी स्वराज्याचं स्वप्न उराशी बाळगत अवघं पन्नास वर्षाचं आयुष्य मिळालं अशा आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस. ज्यांचं नाव उच्चारताच अंगामध्ये स्फुरण भरतं अशा या आपल्या रयतेच्या राजाचा वाढदिवस, जयंती. जयंती आणि पुण्यतिथी हा शब्द आपण हे जग सोडून गेलेल्या व्यक्तींसाठी नक्की वापरतो, पण मला छत्रपती महाराजांचा आज वाढदिवस असंच म्हणायला आवडेल, कारण अशी माणसंही फक्त शरीराने जात असतात. त्यांचं कार्य, त्यांच्या छवी, त्यांची नावं, त्यांनी केलेलं एक एक कण कण आपल्या या देशासाठी कार्य जे केलंय ते तुमच्या मनातून कधीही पुसलं जात नसतं, त्यामुळं ते कधीही तुमच्या मनातून जात नसतात. त्यांनी दिलेल्या आरोळ्या जय भवानी ह्या आरोळ्या तुमच्या कानामध्ये गुंजत राहतात, जर तुमच्या धमन्यातनं खरं हिंदुस्थानी रक्त वाहत असेल तर तरच. म्हणूनच आजचा दिवस आपल्या या हिंदुस्थानसाठी, आपल्या या भारत देशासाठी अतिशय महत्त्वाचा दिवस. आपल्या राजाची जयंती, आपल्या राजाचा वाढदिवस. सोळाशे ऐंशी साली ज्यांनी देह ठेवला, पहा सोळाशे ऐंशी आणि आज दोन हजार पंचवीस, तीनशे पंच्याण्णव वर्ष झाली मित्रांनो. त्या राजाला अजून हजारो वर्ष झाली तरी कोणीही विसरणार नाही. आणि त्याच्या कार्याच्या खुणा, आपले गड कोट, हे किल्ले जर तुम्ही आम्ही चांगलं संवर्धन करून जर टिकवले ना तर ते अजून हजारो वर्ष टिकतील, यातही काही शंका नाही. कारण तिथं फक्त चुना दगड असं स्ट्रक्चर नाही येते, त्याच्यामध्ये स्वराज्यासाठी सांडलं गेलेलं मावळ्यांचं रक्त आहे, आपल्या राजांचा घामाचा कण कण आहे, थेंबन थेंब त्यांना साथ दिलेल्या मावळ्यांच्या रक्ताचा त्यामध्ये आहे. अनेक गावकऱ्यांचे कष्ट आहेत, अनेक शेतकऱ्यांनी ज्यांनी साथ दिली त्या काळात या राजाला, त्यांचे कष्ट आहेत. हे फक्त गड आणि कोट, किल्ले आणि हे फिरायला जायचं आणि ट्रेकिंगचं ठिकाण नाहीये मित्रांनो. तिथे जाऊन दारूच्या पार्ट्या करण्याचं ठिकाण तर मुळीच नाहीये, मुळीच नाहीये. आता शिवजन्मोत्सव आज मोठ्या थाटामाटात सगळीकडे साजरा केला जातोय.
नुकताच शंभरी गाठलेला एक शिल्पकार त्यांचा पुतळा बनवतोय, तो पूर्णत्वास येतोय. शंभर वयाचा शिल्पकार त्या कामावर काटेकोरपणे उभं राहून लक्ष देतोय. कदाचित महाराज सुद्धा त्याला ताकद देत असावेत असं म्हणायला नक्कीच वाव आहे. आज राजांची जयंती जेव्हा आपण करतोय, जन्मोत्सव जेव्हा साजरा करतोय, त्याच वेळेस गेले आठ दिवस या राजांचंच बाळ धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित एक सिनेमा अख्ख्या भारतभर प्रदर्शित झालाय. आणि हो, आनंदाची गोष्ट, त्याला तसा पाहिला तर बऱ्यापैकी प्रतिसाद मिळतोय. म्हणूनच या छावा चित्रपटाच्या डायरेक्टर मिस्टर उतेकर आणि त्यांचे सर्व सहकारी आणि अर्थातच अक्षय खन्ना, विकी कौशल, या पडद्यावर साकारलेल्या सगळ्या भूमिकांमधल्या हिरोईन्स, मग त्या रश्मिका मंदाना असो, इतर कोणी असो, प्रत्येक व्यक्तीचं योगदान या चित्रपटाद्वारे तुम्ही जेव्हा हा चित्रपट पाहाल तेव्हा नक्की त्या योगदानाला तुम्ही पण नमन कराल. मित्रांनो, छावा चित्रपट बघणं आजच्या काळात फार गरजेचं आहे. हिंदवी स्वराज्य म्हणजे काय? हिंदवी स्वराज्याची व्याख्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, शहाजी महाराजांनी काय केली होती? आपले छत्रपती संभाजी महाराजे हे आपले दुसरे छत्रपती. स्वतःच्या आजोबांना ते इंद्राचा अवतार मानत आणि स्वतःच्या पित्याला विष्णूचा अवतार मानत. सोळा भाषा जाणणारे आपले धर्मवीर छत्रपती संभाजीराजे, तसं पाहिलं तर त्यांना पण खूप कमी आयुष्य मिळालं. सोळाशे एक्क्याऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद या मराठा राजवटीकडे डोळा उचलून बघण्याची कोणाची ताकद नव्हती. जो कोणी बघेल तो कापला जात होता. आणि आपल्या पित्याप्रमाणेच आरमाराची सज्जता त्यांनी करून ठेवली होती मुंबईजवळ. पण दगाबाजी, फितूर, स्वतःच्याच घरातले मामा लोक फितूर झाल्यानंतर संभाजी महाराज पकडले गेले. आणि जो काही शाळेमध्ये इतिहास शिकवलाय त्याप्रमाणे प्रत्येक बालकाला हे माहिती आहे की किती प्रकारच्या यातना देऊन त्यांना मारलं गेलं. या मोगलांकडून त्यांचे तुकडे केले गेले. अर्थात चित्रपटात अशा या शेवटापर्यंत दाखवलं गेलं नाहीये. तो भाग समजून घेण्यावर सोडला किंवा मला असं वाटतं की दुसरा पार्टसुद्धा नक्की येणार आहे, कारण राजाराम महाराजांचा छत्रपती म्हणून उल्लेख त्याच्यात दाखवला गेला आणि औरंगजेब हताश होऊन पडलेलं दाखवलंय. या राजाला दख्खन पूर्ण जिंकायचं होतं म्हणून तो दिल्ली सोडून येऊन तळ ठोकून बसला. त्याला अठरा वर्ष अठरा वर्ष झगडत ठेवलं. या सगळ्या मराठ्यांना कवी प्रवी शो या यूट्यूब चॅनलचा आणि या प्रवीचा कडक कडक सॅल्यूट. मित्रांनो, करोडो मुजरे केले ना तरी यांच्या कार्याचा गौरव कमीच होईल, इतकंच मी तुम्हाला सांगतो. अंगातलं रक्त तापतं हा छावा चित्रपट बघताना. शेवटचा पंचेचाळीस मिनिटं ते पन्नास मिनिटाचा भाग मन सुन्न होतं. आणि मग तुम्ही पाहत असाल काही व्हिडिओ, रडतायत बायका, रडतायत ओक्साबोक्षी. संभाजी महाराजांवर चालू असलेले अत्याचार बघणं असह्य होत आहे. म्हणून त्या दिग्दर्शकास मनपूर्वक प्रणाम. विकी कौशल या हिरोला खूप खूप मनापासून प्रणामच. ज्या काही थोड्याफार भूमिका केल्यात अतिशय उत्कृष्टपणे निभावून नेणारा हा एक कलाकार. आणि असं जगायला मिळणं याच्यापेक्षा अजून चांगलं भाग्य काय हो. धन दौलत शोहरत सब कुछ मिट सकते की, लेकिन ये जो कुछ भी समाधान हम कमाते हैं ना, कुछ चीजें करते वक्त, वो समाधान की झोली विकी कौशल की बस भरी हुई सी है. अमोल कोल्हे साहब की बस भरी हुई झोली लेकर वो घूमते हैं. संभाजी महाराजांवरची मालिका करायला मिळणं आणि सातशे सत्तर एपिसोड करताना त्या माणसाच्या रक्तात काय ताकद आली असावी, तो किती त्याच्यामध्ये मुरला असावा, हे आज सुद्धा अमोल कोल्हेंना जर बोलतं केलं ना या विषयावर तर तुम्हाला जाणवेल. योगायोगाचा भाग बघा. शिरूर वडू तुळापूर या गावी जिथं संभाजी महाराजांचे तुकडे तुकडे करून या मुघल साम्राज्याने आणून टाकले आणि एक फतवा काढला की या मांसाच्या तुकड्यांना जर कोणी गावातल्या लोकांनी हात लावला तर त्यांचा शिरच्छेद केला जाईल, त्याला यमसदनास धाडलं जाईल. मित्रांनो, साधारण साडेतीनशे ते तीनशे सत्तर वर्षापूर्वीचा तो काळ.
सोपं नाही आहे मित्रांनो. मे बी तीनशे ऐंशी ते तीनशे पंच्याऐंशी वर्षाचा कालावधी, त्या काळात गाव व्यवस्था काय होती, त्या काळात पाणवठे कसे होते, त्या काळात जंगलं कशी होती, त्या काळची संस्कृती कशी होती आणि अशा धमक्या देणारे लाखो सैनिक हजर असताना त्या गावच्या लोकांनी या राजाच्या बाळापोटी, छत्रपती शिवरायांच्या प्रेमापोटी आणि त्या संभाजी राजांनी केलेल्या कार्याच्या त्यांच्या मनामध्ये असलेल्या एका सन्मानापोटी असा फतवा निघून सुद्धा त्या वडू गावच्या नागरिकांनी, त्या पाटलाच्या बायकोनी सगळा लीड घेतला आणि बाया बापडे पोरं घोरं सगळ्यांना गोळा करून, मंदिराच्या पुजाऱ्याला बोलवून सगळे तुकडे एकत्र करून ते शिवण्याचं काम करून अंधारात या संभाजी महाराजांना आपल्या पुराणाप्रमाणे जर गावामध्ये एखादं बेवारस प्रेत जरी सापडलं तरी त्या माणसाला मुक्ती मिळवून देण्यासाठी त्याचा अगदी आपल्या धर्माप्रमाणे अंतिम संस्कार केले पाहिजेत, दहनविधी केला पाहिजे, हे जसं पुराणात लिहिलंय ते त्या महाराजांनी सांगून, मंदिरातल्या पुजाऱ्यांनी सांगून अंधारात असं भीतीचं सावट असताना, मरणाची भीती असताना, तुमच्या जमिनी बळकावण्याची भीती असताना, हजारोचं सैन्य गावाच्या भोवती हजर असताना, औरंगजेबाची दहशत असताना सुद्धा आपल्या राजाच्या प्रेमापोटी त्याचा अंतिम संस्कार करणारे त्या गावचे हे सगळे प्रेत शिवणारे महार लोक, धारिष्ट दाखवणारे त्यावेळचे कातकरी लोक, त्यावेळची ती परिटीण, जना परिटीण जी नदीवर धुणं धुवायला गेली होती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन, तिला त्या मासाचे तुकडे आढळल्यावर तिने एका मेंढपाळाशी चर्चा केली. तेव्हा त्यांनी सांगितलं, अगं जना, जनावराची नाहीये ती आतडी, ती आतडी आपल्या शिव शिवाजी महाराजांच्या त्या बाळाची आहे ग, त्या संभाजी महाराजांना मारलंय त्या मुघलांनी. आणि हे समजल्यानंतर त्या गावामध्ये एकच कुजबूज आणि हा उठाव करून त्यांनी तो अंत्यसंस्कार केला. हे वडू तुळापूर गाव आपल्या या अमोल कोल्हे साहेबांच्या मतदारसंघातलंच गाव. हा काही योगायोग मानावा का हे विधिलिखित मानावं अशा संभ्रमात मी आहे. अमोल कोल्हे या व्यक्तीला संभाजींची, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करायला मिळणं, आज विकी कौशलला ती भूमिका निभावायचा हा एक मोठा चान्स, ही एक मोठी संधी मिळणं आणि त्या संधीचं त्यांनी सोनं करणं, कुठेतरी काहीतरी हे आध्यात्मिक लिंकिंग असावं असंच मला वाटतं. आता छावा चित्रपट मी तर म्हणतो प्रत्येकाने पाहिलाच पाहिजे. त्याच्यामध्ये काही सुंदर वाक्य आहेत, मन देऊन पाहायला पाहिजे.
स्वराज्य, हिंदवी स्वराज्य म्हणजे काय? माझ्या या स्वराज्यामध्ये राहणारा प्रत्येक धर्माचा, प्रत्येक जातीचा व्यक्ती हा अभिमानाने हिंदुस्थानी म्हणून राहता त्याला आलं पाहिजे. त्याच्यावर कुणाचाही वचक असला नाही पाहिजे, परकीयांचा तर मुळीच नाही. आक्रमणकर्त्याच्या छत्रछायेखाली माझ्या हिंदवी स्वराज्यातला एकही व्यक्ती राहता कामा नये अशी प्रतिज्ञा करणारा रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आज मित्रांनो, अशी ही नावं जर तुम्ही वजा केलीत ना तर तुमचं आमचं अस्तित्व आज कदाचित नसलंच असतं. त्यानंतर सुद्धा संभाजी महाराजांच्या निधनानंतर सुद्धा तीस वर्ष कारावास भोगावा लागला भोसलेंच्या घराण्यातल्या एका स्त्रीला, आणि छत्रपती शाहू महाराजांना सुद्धा अठरा वर्षाची कैद झाली. एवढं करून सुद्धा त्या औरंगजेबाचं स्वप्न काही पूर्ण झालं नाही आणि तो हताश होऊन त्याला जिथं निधन यायला हवं होतं तिथं तर आलंच नाही, तो याच मातीत गाडला गेला. हा चित्रपट हा कोणत्याही धर्मियांच्या विरुद्ध चित्रपट नाहीये. हा चित्रपट हिंदवी स्वराज्य, हिंदुस्थानबद्दल मनामध्ये आस्था प्रत्येक व्यक्तीने बाळगलीच पाहिजे, कारण या स्वराज्यासाठी सर्व धर्मियांचं रक्त सांडलं गेलंय. रायप्पा महार सारखा एक व्यक्ती आपला संभाजी राजा, आपला राजा, आपला आवडता मित्र, बालपणीचा मित्र याला कैद केलेलं कळल्यानंतर बेचैन होतो आणि सन्माननीय येसुराणींची परवानगी न घेता तो एक पाणक्या म्हणून या मोगलांच्या राज्यात शिरतो, बहादूरगडवर शिरतो, ज्या ठिकाणी पाच दिवस संभाजींना अतोनात यातना दिल्या गेल्या. आणि तिथं तो एकटा तो एकटा हजारो सैनिक आणि साखळदंडात बांधलेले त्याचे दोन मित्र कवी कलश आणि संभाजी महाराज यांना पाहून त्याच्या धमन्यातलं रक्त गरम होतं आणि तो स्वतःला आवरू शकत नाही. वाचवण्याचा प्रयत्न करतो, तलवार काढतो, दोन चार मोगलांना कापतो आणि त्यांच्या साखळदंडापर्यंत तलवारीने ते साखळदंड तोडण्याचा आटोकाट प्रयत्न करतो आणि अंगावर सपासप त्याच्या शेकडो वार होतात, तुकडे होतात. हा रायप्पा महार. काय हो, काय मैत्री, काय ती निष्ठा आपल्या राजाविषयीची. रक्त सांडायला, तुकडे करून घ्यायला मावळे तयार असायचे.
लाखो लाखो सैन्याच्या विरुद्ध फक्त हजारोचं सैन्य घेऊन गनिमी काव्यानी ते लढायचे, दाखवलं या छावा चित्रपटात. पहा त्यावेळेचा काळ आठवा, त्यावेळची दहशत आठवा मुघलांची, त्यांचं सैन्य, त्यांच्याकडचा पैसा अडका, त्यांच्यामध्ये असलेली मस्ती, त्यांच्यामध्ये असलेली पूर्ण जग जिंकण्याची एक मनीषा, लालसा आणि त्यांच्यामध्ये असलेली क्रूरता ही पाहायची असेल ना, आणि कोणी काय यातना भोगल्यात हे जर जाणायचं असेल ना, तर या छावासारखे चित्रपट बनले पाहिजेत. या छावासारख्या चित्रपटांना तुम्ही प्रत्येकाला हा आग्रह करून सांगितलं गेलं पाहिजे, मग तो कोणत्याही धर्माचा का असेना. पहा, मुस्लिम धर्मियांना सुद्धा मी आव्हान करतो की हे चित्रपट पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला पण समजेल की कसं वागलं नाही पाहिजे. इतिहासाची पुनरावृत्ती होणार असेल तर जशा इंद्रायणीमध्ये तुकोबांच्या गाथा त्या इंद्रायणी नदीने वरती टाकल्या, तशीच आपली वडू तुळापूरला त्यांचं दहन केल्यानंतर संभाजी महाराजांच्या अस्थी त्या नदीच्या पात्रात गेल्या, त्या त्या अस्थींपासूनच पुन्हा लाखो संभाजी कदाचित तयार होण्याची वेळ सुद्धा येऊ शकते. सर्व जाती धर्म समभावानी प्रत्येकाच्या मनात देशप्रेम जर जागृत झालं, या हिंदुस्थानला जर आजही हिंदवी स्वराज्य समजून प्रत्येक व्यक्ती जर वागू लागला, तर हा भारत देश नक्कीच पूर्वी जसा होता तसाच सर्व देशांमध्ये चोटीवरती पोहोचेल, यामध्ये काही शंका नाही. आज या शिवछत्रपती जयंती एकोणीस फेब्रुवारी या दिवशी या छावा चित्रपटाविषयी सुद्धा मला थोडं मन मोकळं करायचं होतं. छत्रपती संभाजी महाराजांविषयी सुद्धा थोडं बोला बोलायचं होतं. शिवाजी सावंत घ्या किंवा विश्वास पाटील घ्या किंवा छत्रपती संभाजी राजांच्या विषयी लिहिलेले अनेक लेखक घ्या, त्या सर्व लेखकांपुढे मी अतिशय नतमस्तकच आहे. मित्रांनो, हे वाचलंही पाहिजे, हे सुद्धा या जनरेशनला सांगितलं गेलं पाहिजे आपल्याकडून. शाळांमधनं शिकवला जाणारा इतिहास हा खूपच तुटपुंजा असतो मित्रांनो. जे काही घडलंय ना ते तुम्हाला अशा कादंबरीकारांनी संशोधन करून जे लेखन केलंय त्याच्यावरनं डोळे फिरवावे लागतील, त्याचं मनन करावे लागेल, त्याच्यावर चिंतन करावं लागेल, ते मन देऊन वाचावं लागेल. चला पुन्हा एकदा विष्णूचा अवतार असलेले, ज्यांचा पुत्र आपल्या पित्याला विष्णूचा अवतार मानायचा, अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेपुढं नमन करतो मी, करोडो नमन, नेहमीच नतमस्तक. आणि तसंच आपल्या पित्याविषयी इतका मोठ्या प्रमाणात आदर बाळगणारा एक कवी, एक लेखक, राजा कसा असावा आणि राज्य कसं चालवावं याच्याविषयी पुस्तक लिहून ठेवलेला अतिशय तरबेज असा युद्ध कौशल्य, शक्ती, ताकद, आदर, प्रेमभाव या स्वराज्याविषयी असलेली एक मनामध्ये आदर आणि प्रेमभावना मरेपर्यंत जागृत ठेवणारा, धर्मासाठी स्वतःचे तुकडे करून घेणारा असा हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा सुद्धा गौरव करताना, यांच्याविषयी सुद्धा बोलताना माझं ऊर भरून येत आहे. छावा चित्रपटातला एक छोटासा प्रसंग सांगतो जो तुम्ही इतिहासात पण वाचलाय. त्यांची नखं काढली गेली, डोळ्यामध्ये गरम सळ्या खुपसल्या गेल्या, अंगावरती तलवारींच्या जखमा असताना मीठ चोळलं गेलं, अनंत यातना, कातडी सोलली गेली, कान काढले गेले, एक एक अवयव त्यांचा काढत काढत त्यांना यातना दिल्या गेल्या. बहादूर गडावरती पाच दिवस यातना दिल्यानंतर दुसऱ्या गडावर म्हणजे वडू तुळापूरकडे त्यांची रवानगी करण्यात आली आणि तिथं अनन्वित छळ करून त्यांचे तुकडे केले गेले. यामध्ये यातना देताना औरंगजेब त्यांच्या समोर येऊन म्हणतो, बड़ी अच्छी जिंदगी गुजारोगे हमारे साथ, काम करना मान लो, धर्म भी तो थोड़ा बदल होगा, आपको धर्म बदलना पड़ेगा, वगैरे वगैरे ऑफर औरंगजेब त्याला देतो यातना दिल्यानंतर. नखं काढलेली आहेत, कातडी सोलणं चालू आहे, डोळ्यात सळया घालतायत, अनंत यातना करतायत त्यांना. प्रत्येक गोष्टी सांगितल्या तरी अंगावर काटे येतील. पण अशा वेळेस छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज काय म्हणतात? आप मराठों से जुड़ जाओ औरंगजेब, आपकी भी जिंदगी बन जाएगी. हाँ, धर्म बदलना पड़ेगा, बस इतनी सी बात होगी. मित्रांनो, धर्मांतर कर असं जेव्हा तुम्हाला दोन्ही हात बांधून अनंत यातना देऊन म्हणल्यानंतर सुद्धा शत्रूच्या डोळ्यात डोळे घालून असं बोलण्याची हिंमत दाखवणारा हा राजा होता. दुसरे छत्रपती, हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना करोडो सॅल्यूट करतो मी. पुन्हा एकदा विनंती करेन, डोळ्यात अश्रूंच्या धारा लागतील, अंगावर काटे येतील, पण छावा चित्रपट पाहिल्याशिवाय तुमच्याही मनात या हिंदवी स्वराज्याविषयी रक्त ज्यांनी ज्यांनी सांडलं, ज्या ज्या जाती धर्मांनी आपल्या या राजा लोकांना मदत केली त्यांच्याविषयी तुमच्याही मनात स्वतःची जात धर्म सोडून प्रेम उत्पन्न होणार नाही असंच मला वाटतंय. आणि म्हणूनच सर्व देशाला जर एक संघ करायचा असेल, प्रत्येक जाती धर्माला जर एकत्रात आणायचं असेल तर अशा चित्रपटांची निर्मिती होणं आणि त्याचा खरा हेतू जनमानसापर्यंत पोहोचवणं हे सुद्धा अत्यंत आवश्यक आहे असंच मला वाटतं. चला पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मिळून या हिंदवी स्वराज्याची शपथ घेऊयात.
शहाजीराजे, छत्रपती शिवाजीराजे आणि धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांनी केलेलं कार्य आपण नेटाने पुढे नेण्याचा प्रयत्न करूयात. इतकीच नम्र विनंती करतो. या भारत देशाला पुन्हा त्याचं पहिलं वैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर तुम्हा आम्हाला अतिशय जागरूकतेने एक फक्त सच्चा भारतीय, सच्चा हिंदुस्थानी म्हणून कसं जगता येईल इतकंच पाहता आलं तर मला असं वाटतं की या भारत देशाचा नक्कीच उत्कर्ष होईल. पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नमन करतो. दुसरे छत्रपती छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणीसुद्धा नमन करतो आणि त्यांच्यानंतरसुद्धा मराठा साम्राज्य जागृत ठेवणाऱ्या राजाराम महाराज आणि ताराराणी यांनासुद्धा नमन करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत.